आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. अर्चना पाटील साळुंखे यांच्या उपोषणाला यश. नांदूर मधमेश्वर कालव्यात सोडले पाणी. हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके व त्यांच्या धर्मपत्नी अर्चना साळुंके यांनी नांदूर मधमेश्वर कालव्यास पाणी सोडण्यात यावे यासाठी वैजापूर तहसील कार्यालय या ठिकाणी आपल्या प्राणाची बाजी लावत 10 दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्यांच्या उपोषणाला यश आल्याने वैजापूर येथील मस्की गावी त्यांच्या शुभ हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीत जलपूजन करण्यात आले. वैजापूर प्रतिनिधी रामकृष्ण भवर.
महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जवान जय जवान. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
सरपंच तुम्ही त्याला सरपंच नाही म्हणून, जे सरपंच नाही सध्या त्याला सरपंच म्हणून त्याला वाटलं आपण जावं नाही जावं कुठं, आज तकलीफ होऊन जाते ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे दोन तालुके आहेत, वैजापूर आणि गंगापूर, आणि हे सतत अवर्षण प्रवणग्रस्त क्षेत्रामध्ये आहे. आणि ह्या तालुक्यातील जे लाभधारक शेतकरी आहे त्यांना वेळोवेळी उपोषणं करावं लागतात, आंदोलनं करावं लागतात पाटपाण्यासाठी. या पाठीमागे कारण काय असू शकतं?
याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जे आपल्याला नांदूर मधमेश्वर धरणातून पाणी येतं पाटासाठी आणि हे पाटात सर्व अधिकार या ठिकाणी नाशिक, हे सर्व अधिकार या ठिकाणी नाशिक विभागाला असल्यामुळे त्यामुळे या ठिकाणी आपल्याला त्यांच्या पाया पडावं लागतं. वास्तविक पाहता आपलं जे या ठिकाणी आरक्षित पाणी आहे 11 TMC 10.47, हे पाणी जर तुम्हाला मिळवायचं असेल, कायमस्वरूपी आंदोलन करायची वेळ जर येऊन द्यायचं नसेल तर आपल्याला मोठा लढा या ठिकाणी उभा करावा लागेल. आणि ते सगळे अधिकार आपल्या म्हणजे आपल्या इथल्या डिपार्टमेंटला वैजापूरच्या ते या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना घ्यावं लागेल किंवा छत्रपती संभाजीनगर इथे घ्यावं लागेल आणि तेव्हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपला तो प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. त्याच्यासाठी जर आपल्याला यांनी जर आंदोलनाच्या माध्यमातून न्याय दिला नाही तर आपण कोर्टामध्ये जाऊन सुद्धा तो न्याय घेऊ शकतो का?
सध्याची एक परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, आपण व्हॉट्सअप ग्रुपवर पाहू शकतो किंवा इतर माध्यमांवरती त्या ठिकाणी पोस्टर छापले जातात. पोस्टरवरती अनेक राजकीय नेत्यांचे फोटो लावले जातात आणि त्यावरती कमेंट केली जाते की आमच्या प्रयत्नामुळे हे नांदूर मधमेश्वर कालव्याचं पाणी या लाभग्रस्त शेतकऱ्यांना पाहायला मिळालं. याबद्दल काय सांगता?
आता विषय असा आहे, श्रेय कोणी घ्यायचा हा त्याचा भाग आहे, परंतु श्रेय घेत असताना प्रत्येकाला तुम्ही जर काही केलं असेल तर तुम्हाला पत्र रितसर भेटत असतं. आज या ठिकाणी आम्हाला जे पूजनाला बोलवलं यात इथे अर्चना अजय पाटील साळुंखे यांच्या नावानं या ठिकाणी खापर्डे अधिकारी उपकार्यकारी अभियंता नांदूर मधमेश्वर पाटबंधारे वैजापूर यांनी रितसर या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की तुमच्या उपोषणाला यश आलेलं आहे आणि आम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पाणी सोडतो आणि ते पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. त्यामध्ये अनेक आंदोलनं झाले, त्यांचंही पण सहकार्य लोकप्रतिनिधींनी जर प्रयत्न केला असेल तर हे वास्तविक पाहता लोकप्रतिनिधीचंच काम आहे. शेतकरी सोबत घेऊन, आमच्यासारखे चळवळीतील कार्यकर्ते सोबत घेऊन या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात त्यांनी लढलं पाहिजे. परंतु शोकांतिका आहे की साधे उपोषणाला भेट सुद्धा देत नाही, तर मग श्रेय घ्यायचं उद्योगाचं एक रिकामा कशाला करायचा? आपण ज्या पदावर बसलेलो आहे आपण खऱ्या अर्थानं तिथं शेतकरी घेऊन आमच्यासारखे चळवळीतील कार्यकर्ते घेऊन आपण लढलं पाहिजे. आम्ही कधीही त्यांच्यासाठी ज्या यावेळेस त्या ठिकाणी जलदूत समिती आमचे विजय भाऊ आहे, विजय भाऊ पुढे या.
पुढे या ना.
चेअरमन या ठिकाणी चेअरमन आहे विजय भाऊ आहे, यांनी या ठिकाणी लढ्यासाठी बळ दिलं. यांना विचारा, आम्ही तुमच्या आंदोलनात आलतो का नव्हतो? म्हणजे आपला स्वभाव असा पाहिजे, कोणी आंदोलन छोडो, अन्यायाच्या विरोधात लढा असल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे.
शेतकरी आधार जलदूत समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री सन्माननीय पंडित अण्णा शिंदे यांनी देखील त्यांच्या सहकार्यासोबत या पाटपाणी मिळावं म्हणून खूप मोठा लढा पाठीमागल्या पंधरवाड्यामध्ये दिला, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
त्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. त्यांनी चांगला लढा आणि आम्ही पण त्यांच्या आंदोलनाला गेलतो आणि त्याच्यामुळे असेच लढे त्यांनी देत राहावं. वेळोवेळी ज्यावेळेस आमची त्यांना गरज पडेल त्यावेळेस आम्ही आमच्या हिंदवी जनक्रांती सेनेच्या वतीनं सर्व कार्यकर्ते घेऊन पहिले आम्ही त्या दिवशी हजर होतो. जवळपास 101 कार्यकर्ते आमचे त्या ठिकाणी आंदोलनाला होते आणि भविष्यातही आम्ही त्या ठिकाणी त्यांनाही शुभेच्छा देतो. असाच लढा लढला पाहिजे आणि पुढं सगळ्या चळवळीतील कार्यकर्ते एकत्रित येऊन आपल्याला आपल्या त्या जे अधिकार त्यांच्याकडे आहे पाणी सोडण्याचे आणि पाणी नियोजनाचे, ते अधिकार जर आपण सर्व एका ठिकाणी बसलो आणि शेतकरी एक जर या ठिकाणी एकत्रित येऊन हा लढा दिला तर निश्चितच हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागू शकतो.
शेवटी जाता जाता एक प्रश्न आहे, सध्याचा जो शेडवाद आपलं श्रेयवाद जो आपण म्हणतो त्याचा जो भडका उडाला आहे वैजापूर आणि गंगापूर तालुक्यामध्ये, यामध्ये खरं श्रेय कोणाचं असेल?
आता विषय असा आहे, मी तर असं म्हणेल, आंदोलन करणारा तर करतो, जो निवडून दिलेला आहे त्याचं कर्तव्य आहे पाठपुरावा करणं, त्याला त्यासाठी पगार दिला जातो. आमदार असतील, खासदार असतील, यांना 2-2, 3-3 लाख रुपये पगार, मी याला 25-25, 30-30 हजार महागाई भत्ता इतर सर्व असतात. आणि जे लढे ते उभे करतात आमच्यासारखे लोक, आमच्यासारखे लोक निस्वार्थीपणे स्वतःच्या इस्टेटी विकून हे लढे उभे करतात. असे जर असतील तर या ठिकाणी त्यांनी सर्वांनी लढा दिलेला आहे आणि सगळ्यात मोठा विजय हा जनतेचा विजय आहे. कारण जनता संघटित झाली म्हणून हे घाबरले. तर आम्ही 10 दिवस, माझी पत्नी 10 दिवस जरी बसली असती, 15 दिवस, 20 दिवस बसली असती आणि मृत्युमुखी जरी पडली असती आणि हा समाज जर एकत्रित झाला नसता, हा शेतकरी जर एकत्रित झाला नसता, तुमच्यासारखे पत्रकार बांधव एकत्रित झाले नसते, गणेश भाऊ यांच्यासारखे, विजय भाऊ यांच्यासारखे, सरपंच यांच्यासारखे, चेअरमन सारखे हे खंबीर कार्यकर्ते एकत्रित झाले नसते तर हा विजय या ठिकाणी झाला नसता. म्हणून हा मी हे सर्व श्रेय ह्या लोकांना सर्वांना आम्हाला घेतल्यापेक्षा हे सर्व श्रेय या ठिकाणी जनतेला देऊ इच्छितो.
तर हे होते हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ अर्चनाताई साळुंके. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती सतत लढा देणारे आणि आपल्या प्राणाची बाजी लावणारे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.